शहापूर पोलिसांची मोठी कामगिरी, आठ घरफोड्यांचा उलगडा, त्रेपन्न लाख चौऱ्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त. शहापूर पोलिसांनी आठ घरफोडी प्रकरणी दोन सराईत आरोपींना अटक करून तब्बल त्रेपन्न लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्याची मोठी कामगिरी केली. प्रल्हाद विठ्ठल कवठेकर वय तीस, संगमनगर तारदाळ आणि उदय श्रीकांत माने एकोणतीस, बेघर वसाहत यड्राव अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. हरी मारुती चोपडे वय चव्वेचाळीस, ज्ञानेश्वरनगर निमशिरगाव रोड यांच्या घरफोडी प्रकरणी दाखल गुन्ह्याच्या तपासातून हा उलगडा झाला. एक डिसेंबर रोजी दुपारी तीन ते सव्वा चारच्या दरम्यान चोपडे यांच्या घराचे कुलूप उचकटून चोरट्यांनी पाच लाख शहात्तर हजार किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले होते. तपासादरम्यान पोलिसांना गोपनीय बातमीदारामार्फत दोन संशयित दागिने विक्रीसाठी यड्राव हद्दीत येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सापळा रचून दोघांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिल्यानंतर अखेर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तपासात आरोपींनी शहापूर हद्दीत तीन, हातकणंगले हद्दीत तीन, कुरुंदवाड हद्दीत एक आणि सांगली ग्रामीण हद्दीत एक असे एकूण आठ घरफोड्या केल्याचे उघड केले. त्यांच्या ताब्यातून त्रेचाळीस तोळे सातशे मिली सोन्याचे दागिने असा एकूण त्रेपन्न लाख चौऱ्याहत्तर हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला, अशी माहिती शहापूर पोलिसांनी दिली. Bureau report, S R news twenty four, Shahapur.